10 दिवसात आपण बाप्पाला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य व मोदक प्रसाद म्हणून देत असतो. गारगार दुर्वांची जुडी माथ्यावर, मऊ रेशमी शेला खांद्यावर, पायात घुंगरू, फेटा माथ्यावर, फेटा माथ्यावर, असं वेगवेगळ्या अलंकारांनी सजलेलं बाप्पाचं रूप किती मनमोहक, किती सुंदर दिसतं नाही का? चला तर मग बाप्पाच्या या मनमोहक रूपाचं दर्शन आपल्या सर्वांना देण्यासाठी येत आहेत तिसरी चौथीचे विद्यार्थी. गीताचे बोल आहेत चक चक सोन्याचा.
चक चक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तू चक चक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा. तू चक चक सोन्याचा. गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, माझ्या हाताने ठेविली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेविली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेविली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेविली होती माझ्या लाडक्या गणाची. तो चक चक सोन्याचा. मामा रेशमी शेला, शेला कोणाच्या खांद्याचा, मामा रेशमी शेला, शेला कोणाच्या खांद्याचा, माझ्या हाताने सजवला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने सजवला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने सजवला माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चक चक सोन्याचा. छुम छुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा. छुम छुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा. होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा. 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 तो चक चक सोन्याचा, तर कोणाच्या हाताचा. तो चक चक सोन्याचा, तर कोणाच्या हाताचा. माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा. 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 माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा.